ठाण्याच्या भूमीवर मध्यरात्रीच्या ठोक्याला तिरंग्याला अभिवादन करण्याची परंपरा जी सुरू केली गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी, आजही अभिमानांनी सुरू आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली स्वातंत्र्य दिनाच्या मध्यरात्री शहराच्या प्रमुख चौकात एका अद्वितीय परंपरेला तितक्याच आनंदाने आणि भक्तिभावाने जिवंत ठेवले जाते. मध्यरात्री बरोबर 12 वाजता राष्ट्रगीताच्या स्वरात तिरंगा फडकावण्यात आला. भगव्या झेंड्यांच्या लाटांमध्ये, ढोलताशांच्या गजरात आणि देशभक्तीपर गीतांच्या निनादात हजारो शिवसैनिक, कार्यकर्ते आणि नागरिकांनी तिरंग्यास अभिवादन केले. उपस्थितांनी
मन अधिनायक जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
भारत माता की, भारत माता की,
भारत माता की, भारत माता की.
"भारत माता की जय" आणि "जय महाराष्ट्रच्या घोषणांनी वातावरण भारावून टाकले. ठाण्याच्या हृदयात पेटलेली देशभक्तीची ज्योत धर्मवीर दिघे साहेबांच्या स्मृती जागवत या झेंडावंदनात प्रत्येक ठाणेकर अभिमानाने, एकतेने सहभागी होतो. उपमुख्यमंत्री शिंदे यांनी धर्मवीर दिघे साहेबांच्या कार्याचा उल्लेख करत सांगितले की, देशभक्ती, एकता आणि संघटनशक्तीचे हे प्रतीक ठाण्याची ओळख आहे. ही परंपरा पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचवणे आपले कर्तव्य आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही ठाण्याच्या मध्यरात्रीच्या झेंडावंदन सोहळ्याने देशभक्तीची जाज्वल्य भावना जागवली आणि ठाणेकरांच्या मनामनात अभिमानाचा नवा उजेड पेरला.